हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. तर काल आणि परवा दोन व्हिडिओ आपण बघितले, व्लॉग होते आपले. सकाळी आपण गेलो होतो मॉर्निंग वॉकला आणि दूध आणण्यासाठी. तर सकाळी सकाळी आम्ही एवढा लवकर आणि एवढा लांब दूध आणायला का जातो, तर आपली मॉर्निंग वॉक पण होतं, बाहेर फिरणं पण होतं मस्तपैकी. सकाळची जी ताजी हवा असते, फ्रेश हवा असते, ती पण त्याचा मनसोक्त आनंद घेता येतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला ताजं ताजं फ्रेश भेसळ न केलेलं दूध आपल्याला भेटतं. त्याच्यामुळे ही एवढी आपली मेहनत आहे. तर एवढी मेहनत कशासाठी आहे?
मेहनत आपली वाया जात नाही.
मेहनत तर वाया जात नाही, पण अजून एक गोष्ट, दूध तर चांगलं भेटतंच, पण त्या दुधाचं अजून काही बनतं ते मी तुम्हाला दाखवतो. चला किचनमध्ये दाखवतो तुम्हाला. यशोदाने तूप बनवलं आज. किती दिवसाचं आहे यशोदा हे तो तूप?
ही करीबन 15 दिवसाचा असेल.
15 दिवसाचं तूप?
हम्म.
अरे बापरे.
ही ना 1 किलोच्या आसपास झालेला आहे.
फक्त 15 दिवसामध्ये 1 किलो तूप?
हो, बघा ना, ही 1-1.5 किलोचा डबा आहे. पहिलंच काय होतं, तर आता भरला ना.
वाव.
हम्म.
आणि आता हे टोपामधलं जे आहे उरलेलं ते काय करायचं?
ते आपण चपातीला सांधून खायचं लगेच.
वा, मला दे मग खायला.
चला तुम्ही, मी, निधी बाळ, आई सगळेजण मिळून खाऊया. एकटे किती खाणार आहे, याला भरपूर असतं.
ठीक आहे.
आणि हे काही आहे ना चांदीतलं, खूप छान लागतं खायला चपातीसोबत, म्हणजे आंबट तेलकट छान छान लागतं. चला.
आणि आता निधिवाळाचं चालू आहे तिथं तिथं जेवण, आणि आपलं पण जेवण इकडे आलेलं आहे.
अशी चमच्याने चारलं ना, हे बघ चमचा आहे.
हा,
हा, अशी म्हणणार हा. हे बघ आता दाखवते. नको
नको बोलते.
घे. अशी नाटकं करते. आणि हाताने चारलं ना, बघ आता
तिनं लहानपणापासूनच चमच्याला घाबरते.
अशी खाते. चमच्याला ती का घाबरते? मला वाटते औषध असेल, वाटत असेल.
बहुतेक. <laughs> व्हेरी गुड. मस्तपैकी आता खायला शिकली आहे निधी.
हा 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 हा.
आणि असं हसत खेळत खाते मस्त. तिला खायचं नसेल तर खातच नाही नाही हा.
नाही म्हणून सांगते. हा हा नाही.
आणखी
आपला एक घास असतो की नाही, तेवढं खाते. आपला एक घास आहे एवढा.
आणि आपलं जेवण पण आलेलं आहे. आणि हे तूप जे आता यशोदानी कडवलं ना, ते उरलेलं जे आहे
हे हे सगळं चपातीला लावून खायचं.
ते चपातीसोबत खायचं मस्त.
याच्यात तूप आहे भरपूर.
हो.
हा, हे बघ.
चला तर या मित्रांनो, मस्त गरमागरम जेवूया. काय आहे जेवायला आज? तर गरमागरम चपाती, भाजी, भात, वरण. आणि आता मी तुम्हाला ते तूप दाखवलं ना, तूप काढल्यानंतर जे राहतं टोपाला, ह्या टोपाला जे राहतं ते आहे हे, म्हणजे तूपच आहे थोडक्यात. चला तर गरमागरम मस्तपैकी जेवण करूया. आणि आईसाहेब पण बसले आहेत जेवायला. आईसाठी आहे स्पेशल भाकर. आणि निधी बाळाला आम्ही एक चपाती दिली आहे खायला, पण हे बघा, ती अशी खाते खेळत खेळत.
तिनं अगोदर खाल्ले भात आणि आता खाना गेले खेळायला एवढं.
आणि तिची ही रेग्युलर पोज मारुती रायाची.
हम्म. हम्म. मी शनिवारी जन्मले म्हणून सांगते ती.
हां
हम्म.
हां,
हम्म. आणि
खालचं उचलून खावं लागतंय का निधी?
हम्म.
हां,
लोळून लोळून.
हम्म. अरे, ती किती महिन्याची आहे ते सांग ना.
आता ही 10 महिन्याची आहे.
10 महिने आत्ता झाले.
हां, पण जवळपास 1-2 महिने झाले थोडं थोडं खायला सुरुवात केली.
हम्म. हम्म.
मोठा तुकडा गेला की काढून टाकते
हम्म.
हां.
आपोआप. आता टाकली तिने काढून.
आणि ते टोप त्याला पुसून दिलीस का तुपाचा?
हा.
हम्म. ते लगेच गरम गरम पुसून द्यायचं आणि फेकायचं नाही. आपल्याला पैसा पण लागतो, मेहनत पण लागते. दूध किती लांबून आणते मी माहिती आहे. हम्म. आपण सगळे
पाणी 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 पाहिजे.
नको खाऊ आता.
आज काय आहे यशोदा?
गुरुवारची पूजा आहे.
गुरुवारची पूजा मांडली आहे का?
हा, आज माझा दुसरा गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातला.
छान पूजा मांडली आहेस.
हो का? हो म्हणताय.
खरंच
छान म्हणजे अशीच असते.
अशीच मानतात हो पूजा.
कोण कोण तर लय सजवतात बाबा.
माझी साधी आहे हो, लय काय भारी नाही.
आता काय करणार आहेस?
श्री कहाणी वाचणार आहे महालक्ष्मीची, गुरुवारची कहाणी आहे.
बोल. ओके, ठीक आहे.
श्री गणेशाय नमः, श्री महालक्ष्मी देवताय नमः.
निधीबाळाची मैया करते आहे पूजा आणि निधीबाळ माझ्यासोबत खेळते आणि गाणं बोलून दाखवते मला. है ना निधी? हा हा, आईयाकडे जायचं आता तुला? हा, आईयाकडे जायचंय. आपल्या सबस्क्रायबरला बोलवते, या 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 या. हा? या या बोलतेस त्यांना.
आणि माझी बॅगची पॅकिंग चालू आहे इकडे. बॅग पॅकिंग चालू आहे. इकडे सगळे कपडे वगैरे काढून ठेवलेले आहेत. चार्जर, मोबाईल, बऱ्याचशा वस्तू आहेत काढून ठेवलेल्या आहेत, कारण की आज आपल्याला जायचं आहे मुंबई. मुंबईवरून दुसरीकडे अजून कुठेतरी जायचं आहे. कुठे जायचं आहे ते मी दाखवणार आहे तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये मुंबईला गेल्यानंतर. आणि विशेष म्हणजे मी एकटा नाही आहे. इकडून तर मी घरून एकटाच जाणार आहे, पण मुंबईला गेल्यानंतर मुंबईवरून कमीत कमी मला वाटतंय 17 ते 18 जण आहेत आम्ही सगळे मित्रमंडळी. तर एवढे सगळेजण मिळून कुठे जाणार आहेत ते बघूया. आणि ती जागा अशी आहे की तिकडे खूप थंडी आहे. आता सध्या आपल्या लातूरमध्ये आहे 20 डिग्री सेल्सिअस आणि तिकडे आहे 12 डिग्री, म्हणजे किती कमी आहे तिकडे टेम्परेचर. तर त्याप्रमाणे तिकडे थंडी असणार आहे. त्याच्यामुळे मी जॅकेट,
पाय मोजे, हात मोजे.
हातमोजे, हँड ग्लोव्ज आणि कानाची टोपी जी असते ती, ह्या सगळ्या बऱ्याच वस्तू घेतल्या आहेत. एक मोठंसं असं ब्लँकेट, शॉल वगैरे घेतलेली आहे. आणि तरीसुद्धा थंडी वाजते की काय असं वाटतंय मला, कारण की मला खूपच जास्त थंडी वाजते. तर अशा प्रकारे माझी तयारी झालेली आहे. नवीन मी जॅकेट घेतलं आहे. मी ते काल तुम्ही बघितलं असेल, जे मी वॉकिंगला, मॉर्निंग वॉकला गेलो होतो तेव्हा घालून, तेच मी नवीन जॅकेट घेतलं आहे. आणि कानाची टोपी घेतली आहे, हँड ग्लोव्ज घेतलं आहे, बऱ्याचशा वस्तू घेतल्या आहेत थंडीपासून वाचण्यासाठी. तर निधीबाळा पण आता ब्लॉगिंग शिकणार आहे. अशाच प्रकारे मी जसं बोलतो तसं बोलायला शिकणार आहे हळूहळू, आणि कधी शिकेल ते काय सांगता येत नाही. आणि मी लावलेला टिक्का ही कधीच ठेवत नाही. हां, इकडेच आहे, एकच आहे, एकच आहे. कशी बघते. काय झालं, काय झालं? निघालं नाही नमा? काय बोललीस सांग, काय बोललीस? हा, ये अक्काच बोलली, ये अक्का.
आकाश, ए आकाश.
माझं नाव घेतेस तू आताच? ऐकलं?
हम्म.
हे काय क्लिअर घेत नाही तेवढं, पण बोलते. पप्पा बोलायचा, आकाश नाही बोलायचा. हा, आता वाजले आहेत रात्रीचे 9 आणि वेळ झाली आहे जेवायची. तर 10:30ची ट्रेन आहे, तर त्याच्यामुळे आता फटाफट जेवूया आणि त्याच्यानंतर जाऊया रेल्वे स्टेशनला.
आणि आज गुरुवार असल्यामुळे माझा तर काही उपवास नाही आहे, आईचा आणि यशोदाचा दोघांचा पण उपवास होता. आणि मी जेवण करतोय, आई करते आहे फराळ आणि निधीबाळ करते आहे डिस्टर्ब सगळ्यांनाच. हे बघा आता कसं करायचं सांगा. आई, तू काय खातेस?
बटाटा फ्राय.
बटाटा फ्राय. निधीबाळ बटाटा फ्राय खाणार आहे तू? बटाटा फ्राय खाणार आहे. माझ्यासोबत नाही जेवणार आज तू? होय निधी?
निधी सगळ्या तिथं पालता वालता कर राहिले.
कर लाले होय. ओय, का करला लाव जीव लाला होय. आम्ही बी यावं का जेवाया? यो बर, येतो येतो. अक्का.
निधीनं सांडली हो का. असलंच काम करत राहते दिवसभर.
हा, आणि आता जेवतोय मी. जेवल्यानंतर जायचं आहे मुंबई बाय ट्रेन. तर ट्रेनचं रिझर्वेशन वगैरे सगळं आहे. तर आता हा आजचा ब्लॉग इथे संपूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, गो टू मुंबई ह्या ब्लॉगमध्ये. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये डायरेक्ट मुंबईमध्ये. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत राधे राधे.